नमस्कार, मी सविता पाटील पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी दोन जबरदस्त असे आयडिया घेऊन आलेली आहे, जेणेकरून तुम्हाला याचा उपयोग होईल. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल, त्यासाठी शेवटपर्यंत बघा. म्हणजे ह्या ज्या आयडिया आहेत मी तुम्हाला ज्या सांगणार आहेत तर त्या तुम्ही स्किप करणार नाहीत आणि यापुढे अशा पद्धतीने जे काही ज्याचा मी वापर केलेला आहे तर तुम्ही देखील वापर करू शकतात. तर आपण बऱ्याचदा कसं असतं, आपण एखादा ड्रेस वगैरे शिवतो, त्याच्या लाँग स्लीव्ज वगैरे असतात, तर त्या स्लीव्ज आपल्याला थोड्या दिवसानंतर असं वाटतं की आपल्याला शॉर्ट स्लीव्ज हव्यात, पण आपण त्या स्लीव्ज कट करून ज्या काही कपडा आपला शिल्लक असतो तर ते फेकून देतो, पण ते फेकून न देता त्याचा मी वापर केलेला आहे. आणि त्यानंतर बघा, आपण एखादं म्हणजे कुर्ती वगैरे शिवतो, स्टिच करतो, तर त्याचं जे काही आपण नेकचं मार्किंग करतो आणि त्यानंतर जो एक्स्ट्रा कपडा उरलेला असतो तो देखील आपण फेकून देतो, तर त्याचा देखील मी उपयोग करून दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, अशा पद्धतीने बघा मी एक ड्रेस शिवलेला होता, म्हणजे कुर्ती, तर त्याचं बघा गळ्याचं जेव्हा मी मार्किंग केलं, कट केलेलं होतं, तर हा पार्ट तो तुकडा उरलेला होता, तर तो मी फेकलेला नव्हता, जसाच तसा ठेवलेला होता. आता आणि हा अस्तरचा पार्ट देखील होता. त्यानंतर बघा अशा पद्धतीने कुठल्याही पद्धतीचे तुमचे चौकोनी किंवा गोल किंवा पंचकोनी गळ्यांचं जे काही फॅब्रिक शिल्लक असतं तर ते फेकून द्यायचं नाही, ते उपयोगी पडतं आपल्याला. तर त्याचा वापर मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच पद्धतीने बघा, हे बघा मी माझ्या मुलीचा एक वन पीस शिवलेला होता, तर त्याला मी लाँग स्लीव्ज केलेली होती. तर तिला थोड्या दिवसानंतर मला म्हणायला लागली, मम्मी मला शॉर्ट स्लीव्ज हव्या, म्हणून मी काय केलं तर अशा पद्धतीने ह्या ज्या स्लीव्ज होत्या तर त्याचा जो थोडा अर्धा भाग होता तर तो कट करून घेतला होता. तुम्ही बघू शकता स्लीव्हचा आकार बरोबर आहे, तर दोन्हीही भाग मी कट करून घेतलेले होते आणि तिला शॉर्ट स्लीव्ज बनवून दिली होती. मग हे एवढं छान असं हे तयार झालेला होता कपडा, तर तो फेकायचा कसा, म्हणून मग त्याचा उपयोग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघा, इथे जे आहे तर खालच्या बाजूला आपल्याला काही लावायची गरज नाही. त्यानंतर त्याला जे काही शिलाई वगैरे असतील तर त्या आपल्याला सगळ्यात आधी त्याच्या आजूबाजूच्या शिलाई आहे तर ते काढायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही साईडच्या म्हणजे दोन्ही कापडाच्या शिलाई मी इथे काढून घेणार आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने कोणत्याही पद्धतीचं समजा तुमचं ब्लाऊज जरी असेल तर त्याच्या स्लीव्हचा देखील तुम्ही वापर करू शकतात. तर इथे बघा, अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही पार्ट आपल्याला आहेत. आता याला काय करायचं आहे तर यामध्ये मला फोम टाकायचा आहे. तर मी आता तुम्हाला एका पार्टमध्ये टाकून दाखवते. तर माझ्याकडे बघा ड्रेस वगैरे आलेले असतात मुलांचे रेडीमेड, त्यामध्ये फोम निघतं अशा पद्धतीने किंवा साड्यांमध्ये, तर मी ते फेकून न देता तसंच ठेवते, म्हणजे त्याचा चांगला उपयोग आपल्याला करता येतो. तर इथे बघा, हा जो कपडा आहे स्लीवचा जो तुकडा आहे तर त्या आकाराने मी इथे ते कट करून घेणार आहे. तर जेवढा लागेल तेवढाच मी इथे ठेवणार आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा भाग कट करून घेणार आहे.
व्यवस्थित असा ठेवून तो आपल्याला स्टिच करायचा आहे. तो कसा करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, दोन्ही बरोबर पार्टला बरोबर हा फोम पुरणार आहे. तर सेंटरला कट करून घेणार आहे मी, त्यानंतर तुम्हाला जोडून दाखवते. तर हे बघा, आता हा जो आहे अस्तरचा पार्ट खाली ठेवायचा आहे, त्यावर हे फोम ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर का एखादी फोम नसेल म्हणजे एखादी शॉपिंग बॅग असेल किंवा मग गव्हाच्या आपल्या जे काही बॅग वगैरे येतात तर त्याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. तर हे बघा, आणि नसेलच काही तर तुम्ही अस्तरचा पार्ट आहे तर तो 2-3 लेअरचा घ्यायचा, म्हणजे चांगलं जाड होतं. आता हा जो मेन फॅब्रिक आहे तर ते व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे आणि तीनही बाजूला चारही बाजूला शिलाई टाकून घ्यायची आहे. सगळ्यात आधी खालच्या बाजूला शिलाई टाकायची आहे, म्हणजे जेणेकरून आपलं हे जे फोम आहे तर ते व्यवस्थित राहील. तर इथे बघा, मी चारही बाजूला शिलाई टाकून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचा जे काही फोम असेल आणि कपडा वगैरे असेल तर तो कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हे कट करून घेणार आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने छोटे छोटे तुकडे शिल्लक असतील किंवा तुमचं जुनं ब्लाऊज वगैरे असेल ज्याला वर्क वगैरे असेल तर त्या ब्लाऊजच्या स्लीव्हचा देखील तुम्ही अशा पद्धतीने वापर करू शकतात. म्हणजे अगदी म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तुम्ही देखील तसंच करायचं आहे. आता बघा, हे कट झालेलं आहे. आता याच पद्धतीने जो दुसरा पार्ट आहे तो देखील मी सेम तयार करून घेणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही सेंटरमध्ये इथे क्विल्ट करून घेऊ शकतात, पण मी इथे केलेलं नाही. आता हे बघा, इथे देखील त्याच पद्धतीने टाकून घेणार आहे. व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग कट करायचा आहे. तर इथे दोन्हीही पार्ट माझे तयार झालेले आहेत. आता बघा आपल्याला काय करायचं आहे. एक्स्ट्राचं जर काही कमी जास्त असेल म्हणजे लहान मोठा भाग असेल दोन्ही पार्टमधून तर ते कट करून घ्यायचं आहे. आता बघा, अशा पद्धतीने दोन स्ट्रीप तयार करून घेतलेल्या आहेत मी. साधारण त्या 14 ते 15 इंचाची एक स्ट्रीप आहे. तर साडीचा जो काठ शिल्लक होता त्याचंच मी बनवलं आहे. आता बघा, एका बाजूने बघा 2.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. सेम मार्किंग दुसऱ्या बाजूने देखील 2.5 इंचावर करायची आहे. दोन्ही पार्टवर अशाच पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला ते स्ट्रीप जे बनवलेली आहे तर ती तिथे जॉईन करायची आहे. आता हे बघा, अशा पद्धतीने इथे मी जॉईन करून घेणार आहे. आता जे काही मार्किंग केलेलं आहे तर त्या मार्किंग केल्याच्या तिकडच्या साईडला म्हणजे ज्या बाजूला आपली शिलाई येणार आहे तर त्या बाजूला आपल्याला ते ठेवायचं आहे आणि व्यवस्थित अशी जोडून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही भागावर ठेवायची आहे आणि दोन्हीही पार्टवर मी ती स्ट्रीप जोडून घेणार आहे. तुमच्याकडे जर का एखादी म्हणजे तुम्ही बघा एखादी पॅन्ट वगैरे शिवतात तर त्यासाठी तुम्ही जी दोरी वगैरे आणलेली असेल तर ती देखील वापरू शकतात. पण अशा पद्धतीने मी आज तुम्हाला टाकाऊपासून टिकाऊ कशी वस्तू तयार करायची तर ते दाखवते. म्हणजे त्यामुळे तुम्हाला मी सर्व म्हणजे शिल्लक असलेल्या आणि आपण जे असेच टाकून ठेवतो तर त्या वस्तूंचा वापर मी करून दाखवणार आहे. तर दुसरी स्ट्रीप देखील त्याच पद्धतीने जोडून घ्यायची आहे.
अगदी हळुवारपणे सावकाशपणे मी तुम्हाला यात हे दाखवलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अशाच पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत, म्हणजे ब्लाऊज स्टिचिंगचे, ब्लाऊज डिझाईनचे किंवा अशा पद्धतीने बॅग वगैरे, छोटे बॅग वगैरे, पाऊच वगैरे कसं शिवायचं ते देखील आहेत. तर इथे बघा दोन्ही बाजूला स्ट्रीप जोडून झालेली आहे. तर आता बघा आपल्याला काय करायचं आहे, तर इथे बघा आपल्याला ही जी स्ट्रीप जोडलेली आहे तर तिथं वरच्या बाजूला आपल्याला झीप लावू शकतात तुम्ही, किंवा मग अशा पद्धतीने एक पट्टी घ्यायची आहे. मी इथे झीपचा वापर केलेला नाही, तर ती पट्टी डबल फोल्ड करायची आहे आणि अशा पद्धतीने ठेवून त्यावर शिलाई टाकून घ्यायची आहे एक आधी. तुम्हाला जर इथे हवं असेल तुम्ही झीप लावू शकतात किंवा मग तुम्ही इथे वेलक्रो वगैरे देखील लावू शकतात. मी इथे वेलक्रो देखील वापरलेला नाही आणि झीप देखील वापरलेली नाही. तुम्ही प्रेस बटन देखील इथे लावू शकतात. तर आता इथे शिलाई टाकून घेणार आहे. एका भागावर मी तुम्हाला ही पट्टी जोडून दाखवते, त्यानंतर सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या भागावर देखील आपल्याला पट्टी जोडून घ्यायची आहे. तर हा जो वरचा कपडा आहे, ह्या स्लीवचा जो होता तर तो नेटचा कपडा आहे, त्यामुळे इथे अगदी हळुवारपणे शिलाई टाकणार आहे मी. तुमचं जे काही फॅब्रिक असेल त्यानुसार तुम्ही ती शिलाई टाकायची आहे. नेटच्या किंवा बारीक कपड्यावर शिलाई टाकताना हळुवारच आपल्याला टाकायला लागते. आता हे बघा, आता ही पट्टी अशा पद्धतीने जोडली आहे. आता अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि एक दाबटीप आधी देऊन घ्यायची आहे. अगदी कोपरावर आपल्याला ती शिलाई टाकायची आहे. तर संपूर्ण पट्टीवर शिलाई टाकून मग पुन्हा मी दाखवते पुढे. खूप सुंदर अशी आपली छोटीशी हँडबॅग ही तयार होते. तुम्ही कुठेही बाजारात वगैरे जातात तर त्यावेळेला ही यूज करू शकतात. तर आता ही शिलाई टाकल्यानंतर बघा एक्स्ट्राचं फॅब्रिक आधी कट करायचं आहे आणि त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, आता पुन्हा ही जी पट्टी आहे तर ती पट्टी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि त्यावर पुन्हा एक शिलाई आपल्याला टाकायची आहे. तर हे बघा या पद्धतीने मी इथे शिलाई टाकून घेणार आहे. दिसायला देखील तुम्ही बघू शकतात किती सुंदर दिसते. अजून तर अर्धीच ही बॅग तयार झालेली आहे. पूर्ण तयार झाल्यानंतर तुम्ही बघू शकतात. आणि ही बॅग बघितल्याबरोबरच माझ्या मुलीने लगेच सांगितलं मला, मम्मी ही मला द्यायची वापरायला म्हणून. छोट्या छोट्या अशा वस्तू आपण कुठल्याही वेस्ट कापडापासून बनवू शकतो. आता ही शिलाई टाकून झालेली आहे. आता एक्स्ट्राचे धागे वगैरे असतील तर ते कट करून घ्यायचे आहेत.
हे बघा शिलाई टाकलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरं देखील करायचं आहे आपल्याला तयार. त्या आधी बघा अशा पद्धतीने एक लेसचा तुकडा घेतलेला आहे मी मॅचिंग असा आणि इथे लावून घ्यायचा आहे ते. तर हे बघा लेस देखील लावून झालेली आहे. आता दुसऱ्या पार्टवर देखील मी सेम तसंच पद्धतीने तयार करून घेणार आहे, पट्टी वगैरे जॉईन करून आणि लेस लावून. तर हे बघा इथे दुसऱ्या पार्टवर देखील मी लेस लावून घेतलेली आहे, पट्टी देखील लावून झालेली आहे. आता हे जे पार्ट आहेत दोन्ही एकमेकांवर ठेवायचे आहेत, म्हणजे सरळ भाग आतमध्ये घ्यायचा आणि उलट भाग वर घ्यायचा. तर व्यवस्थित अशा एकमेकांवर ठेवून घ्यायचा आहे आणि साईडला आपल्याला आता शिलाई टाकून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा भाग असेल तर तो आधी कट करायचा आहे, म्हणजे दोन्ही पार्ट आपले व्यवस्थित एकसारखेच यायला हवेत. आता अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा इथे शिलाई टाकून झालेली आहे, दोन्ही पार्टवर मी शिलाई टाकलेली आहे. तर हे बघा आता इथे आहे तर इथे खालच्या बाजूला देखील अर्धा इंच मार्जिन राहील असं ठेवून आपल्याला इथे देखील शिलाई टाकून घ्यायची आहे. आता बघा हे जे आजूबाजूला आहे तर त्याचे धागे निघायला नको म्हणून इथे आपल्याला एक पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. आता आधी एक्स्ट्राचा भाग आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. तर इथे थोडं वरच्या बाजूला कडक भाग होता लेसचा वगैरे म्हणून थोडं कट करायला थोडं जड जात होतं. इकडच्या बाजूला देखील एक्स्ट्राचा भाग मी कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर पट्टी इथे जोडून घेणार आहे. खूप सुंदर अशी आपली ही हँडबॅग तयार होते. तर इथे बघा अशा पद्धतीने एक पट्टी घेतलेली आहे. आता ती मी इथे दोन्ही बाजूला एक एक पट्टी जॉईन करून घेणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ठेवायची आहे. सेम कापड नसला तरी चालतं, कोणत्याही कापडाची तुम्ही इथे पट्टी जॉईन करू शकतात. फक्त आपले जी काही बॅग किंवा पर्स तुम्ही तयार करतात त्याचे धागे निघायला नको आणि फिनिशिंग छान दिसायला हवी म्हणून. तर इथे बघा इथे मी पायपिंग लावून घेत म्हणजे पट्टी लावून घेतली आहे. सेम या बाजूला देखील तशीच पट्टी मी लावून घेतलेली आहे. छान असं आपली ही तयार झाली. आता ही बॅग आहे तर तिला सरळ करून घ्यायची आहे आणि सरळ केल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते सुंदर अशी आपली ही हँडबॅग तयार झालेली आहे. नक्की तुम्ही देखील अशाच पद्धतीची बॅग तयार करून बघा. कोपऱ्यांवर बघा तर ती व्यवस्थित आपल्याला करून घ्यायची आहे, म्हणजे जे कोपरे आहेत तर ते सरळ होतील आपले. आता इथे बघा मी ते सरळ करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली हँडबॅग तयार झालेली आहे. किती सुंदर दिसते, लेस लावून देखील म्हणजे मस्त तयार झालेली आहे ती आपली. तुम्ही देखील अशाच पद्धतीची हँडबॅग तयार करून बघा. इथे सेंटरला तुम्ही एखादं पॅच वगैरे काही लावू शकतात, पण खाली बघा लेस वगैरे असल्यामुळे सुंदर दिसते. आता बघा हा जे गळ्याचं मी हे मार्किंग केलेलं होतं म्हणजे कट केलेला भाग होता हा ड्रेस शिवताना, तर तो आहे. तर वरच्या बाजूला शिलाई आहे तर ती उसून घ्यायची आहे.
असे छोटे छोटे तुकडे असतात, पण तरी देखील त्यापासून सुंदर असं आपण वस्तू काहीही बनवू शकतो. तर आता हे इथे मी शिलाई याची ओसून घेतलेली आहे आणि त्यानंतर बघा काय करायचं आहे. तर आता हे दोन्ही पार्ट असे वेगवेगळे करायचे आहेत आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने त्यावर देखील फोम ठेवायचा आहे आणि मेन पार्ट देखील ठेवायचा आहे. आणि इथे संपूर्ण बाजूला आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे, व्यवस्थित एकमेकांवर ठेवायचं आहे, खालचा वरचा भाग व्यवस्थित यायला हवा. तर आता इथे मी शिलाई टाकून घेणार आहे. खूप सुंदर असं छोटंसं आपलं हे पाऊच तयार होणार आहे. आणि यामध्ये मी जी झेप वापरलेली आहे तर ती देखील जुने एक माझं म्हणजे शॉपिंग बॅग होती तर त्याचीच झीप होती, तर तेच वापरलेली आहे मी. तुम्ही नवी वापरू शकतात, पण आजचा हा व्हिडिओच आपला Best Of West आहे, त्यामुळे मी तुम्हाला ते जुन्याच वस्तूंचा वापर करून दाखवणार आहे. तर इथे बघा, इथे मी आता इथे शिलाई टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण बाजूने शिलाई टाकून झाल्यानंतर धागा कट करून एक्स्ट्राचा पार्ट देखील आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे फॅब्रिक वगैरे आणि फोम वगैरे असेल तर त्याचं. आणि त्यानंतर मग आपल्याला पुढचे स्टेप करायची आहे. तर इथे मी हे फोम कट करून घेणार आहे. हळूवारपणे कट करायचं आहे, नाहीतर आपलं मेन फॅब्रिक देखील कट होऊ शकतं. हे बघा, कट करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकतात आणि त्यावर आपोआपच सेंटरला मस्तपैकी एक फुल आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने सरळ रेषा आणि आडव्या रेषा मारू शकतात, पण मी इथे मारलेल्या नाहीत. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, हे जे ज्या पद्धतीने मी तयार केलं आहे त्याच पद्धतीने सेम बघा एक दुसरं पार्ट मी तयार केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, वरच्या बाजूने आपल्याला 3 ते 3.5 इंचावर मार्किंग करायची आहे. 3.5 इंचावर इथे मी दोन्ही बाजूला मार्किंग करून घेतलेली आहे आणि खालच्या बाजूवर ला देखील आपल्याला चॉकने मार्क करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला आता इथे झीप अटॅच करायची आहे, तर ती मी इथे करून घेणार आहे. तर आता मी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवते तर त्याच पद्धतीने तुम्हाला देखील झीप इथे जॉईन करून घ्यायची आहे. आणि झीप जॉईन करताना बघा हळूवारपणे करायचे, कारण झीपचा जो रनर टाकतो आपण तो भाग असतो, तर तिथून आपला जो मशीनचा दाब असतो तर तो सरकू शकतो, म्हणून हळूवारपणे दाबायचा आहे. मी इथे झीप लावताना बघा वेगळा दाब असतो मशीनचा, तर तो माझा खराब झालेला होता, म्हणून मी रेग्युलर जो आपला दाब असतो शिलाई करतानाचा त्यावरच ही लावून दाखवणार आहे. तर इथे बघा आता एका बाजूला मी लावणार आहे आणि सेम नंतर मग दुसऱ्या बाजूला देखील तुम्हाला लावून दाखवणार आहे.
एक शिलाई इथे टाकून झालेली आहे. त्यानंतर एक्स्ट्राचे धागे कट करायचे आहेत आणि नंतर आपल्याला इथे दाब शिलाई टाकायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि नंतर दाब शिलाई आपल्याला इथे देऊन घ्यायची आहे. फिनिशिंग छान येते अशा पद्धतीने दाब शिलाई देऊन झाल्यानंतर. खूप उपयोगी असं हे आपलं पाऊच तयार होणार आहे. तर इथे दाब शिलाई देताना बघा माझा इथे धागा तुटलेला होता, म्हणजे संपलेला होता, म्हणून मला नवीन इथे धागा भरायला लागला होता. थोडी शिलाई इथे वरच्या बाजूला उसवली गेली होती माझ्याने, म्हणून पुन्हा मी ती टाकलेली आहे. आणि आता इथे मी दाब शिलाई देऊन घेणार आहे. हळुवारपणे द्यायची ती दाब शिलाई, कारण इथे देखील आपला दाब आहे इकडे तिकडे होऊन शिलाई भलतीकडेच आपली जाईल. त्यामुळे मी अगदी सावकाशपणे तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्ही देखील यापुढे जर का अशा पद्धतीने एखादं पाऊच वगैरे शिवलं किंवा बॅग शिवली तर तुम्हाला यापुढे प्रॉब्लेम होणार नाही. तर इथे बघा दाब शिलाई देऊन झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूचा देखील आपल्याला पार्ट झिपला जॉईन करून घ्यायचा आहे, तर तो मी इथे करून घेणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने ठेवून डायरेक्ट जोडू शकतात किंवा झिपचे दोन्ही भाग वेगवेगळे करून मग जोडू शकतात. तर इथे बघा दोन्ही पार्टवर झिपचा पार्ट लावून झालेला आहे. आता आपल्याला रनर ॲड करायचा आहे, तर इथे मी करून घेतलेला आहे. रनर कसं ॲड करायचं ते जर बघायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, तो व्हिडिओ देखील मी आणेल. आता सरळ करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि दोन्ही पार्ट एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहेत आणि तीनही बाजूंना आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे तोपर्यंत. हे बघा अशा पद्धतीने ठेवून तुम्ही जर का बघितलं तर स्टिचिंग करताना दोन्ही पार्ट थोडेफार कमी जास्त होऊ शकतात. तर इथे मी आता शिलाई टाकून घेणार आहे. छोटंसं आपलं मस्त पाऊच तयार होणार आहे. तर झिपवर शिलाई टाकताना बघा काय करायचं आहे तुम्ही, तर मशीनचा दाब आहे तर तो मागे पुढे करायचा आहे, म्हणजे जेणेकरून तिथला भाग आहे तर तो फिट होईल. एक शिलाई टाकली तुम्ही तर ती उसवेल लगेच. तर इथे बघा संपूर्ण बाजूने शिलाई टाकून झालेली आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, इथे अशा पद्धतीने बघा हा जो कोपरा आहे तर तो घ्यायचा आहे आणि 0.75 इंच दोन्ही बाजूला मार्किंग करू शकतात किंवा डायरेक्ट देखील तुम्ही अशा पद्धतीने हे टोक धरायचं आहे आणि 0.75 इंचावर बघा अशी एक शिलाई टाकायची आहे कोपऱ्यांवर, म्हणजे छान असा बेस त्याचा तयार होईल. आता इथे बघा तुम्ही 0.75 इंचावर मार्किंग करून हा कपडा कट करू शकतात, पण कट करायची अजिबात गरज नाही, डायरेक्ट तुम्ही अशा पद्धतीने शिलाई टाकायची आहे. तर दुसऱ्या बाजूला देखील सेम त्याच पद्धतीने 0.75 इंच मार्किंग करायची आहे आणि शिलाई इथे टाकून घ्यायची आहे.
तर इथे बघा दुसऱ्या बाजूला देखील मी सेम त्याच पद्धतीने शिलाई टाकून घेणार आहे आणि कोपरांवर छान असं पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ही शिलाई उसवणार नाही. तर एक दोनदा दाब मागे पुढे करून मग ती पॅक करून घ्यायचं आहे आणि धागे कट करून झाल्यानंतर मग सरळ करून दाखवते किती सुंदरसं आपलं छोटंसं पाऊच तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या छोट्या छोट्या हेअर पिन वगैरे किंवा तुमच्या क्लिप वगैरे असतील तर त्या ठेवू शकतात किंवा छोट्या मुलांना देखील तुम्ही गिफ्ट म्हणून अशा पद्धतीचे पाऊच स्टिच करून देऊ शकतात. तर नक्की अशा पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवा.